नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणती भाजी 6 महिने खराब होत नाही? ऑप्शन आहेत भेंडी, कोबी, भोपळा, शिमला मिरची. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, भोपळा. समोरचा प्रश्न आहे, भारतातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता आहे? ऑप्शन आहेत नागपूर, वर्धा, यवतमाळ, जालना. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, नागपूर. प्रश्न तिसरा, शेळीपालन सर्वात जास्त कोणत्या राज्यात केले जाते? ऑप्शन आहेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, उत्तर प्रदेश. प्रश्न चौथा, इंग्रजांनी भारतावर किती वर्ष राज्य केले? तुमचे ऑप्शन आहेत 50 वर्ष, 100 वर्ष, 150 वर्ष, 300 वर्ष. जर उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे इंग्रजांनी भारतावर 150 वर्ष राज्य केले. प्रश्न पाचवा, कोणत्या प्राण्याचे डोके कापले तरी पण तो 8 दिवस जगू शकतो? ऑप्शन आहेत उंट, घोडा, हत्ती, झुरळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, झुरळ. प्रश्न सहावा, वर्षाच्या कोणत्या महिन्यात सर्वात कमी दिवस येतात? ऑप्शन आहेत मार्च, जून, फेब्रुवारी, नोव्हेंबर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, फेब्रुवारी. प्रश्न सातवा, सायकलचा शोध कोणत्या देशाने लावला? ऑप्शन आहेत रशिया, जर्मनी, इंग्लंड, भारत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जर्मनी. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या पक्षाचा आवाज सर्वात जास्त मधुर आहे? ऑप्शन आहेत टिटोनी, लांडोर, बुलबुल, चिमणी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, बुलबुल. समोरचा प्रश्न, रोज भिजलेले चणे खाल्ल्याने शरीरात काय वाढते? ऑप्शन आहेत उंची वाढते, बुद्धी वाढते, पचनशक्ती वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढते.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, रोग प्रतिकार शक्ती वाढते. प्रश्न 10वा, कोणत्या जीवाचा गर्भकाळ फक्त 21 दिवसाचा असतो? ऑप्शन आहेत उंदीर, साप, विंचू, बेडूक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, उंदीर. समोरचा प्रश्न आहे, कोणता देश कधीच गुलाम झाला नाही? ऑप्शन आहेत भूतान, म्यानमार, नेपाळ, बांगलादेश. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, नेपाळ. नेपाळ हा देश कधीच गुलाम झालेला नाही. समोरचा प्रश्न आहे, कोणत्या देशात हॉटेलमध्ये माकड वेटर काम करतात? ऑप्शन आहेत भारत, चीन, जपान, रशिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जपान. प्रश्न 13वा, कांद्याची पात खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ऑप्शन आहेत दमा, कॅन्सर, ॲसिडिटी, मधुमेह. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, कॅन्सर. प्रश्न 14वा, एका व्यक्तीने दिवसभरात किती लिटर पाणी प्यावे? ऑप्शन आहेत 8 लिटर, 7 लिटर, 5 लिटर, 4 लिटर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, 8 लिटर. शेवटचा प्रश्न, जगातील सर्वात छोटा खंड कोणता आहे? ऑप्शन आहेत ऑस्ट्रेलिया, आशिया, युरोप, अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, ऑस्ट्रेलिया. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.